महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन हे पंचवीस सप्टेंबर रोजी सांगली जिल्हा दौऱ्यावर येत आहेत. नागरिक जागृती मंचाचे अध्यक्ष सतीश साखळकर यांनी त्यांचे मोबाईलवरून विविध ग्रुपवर महामहिम राज्यपाल यांच्या संयुक्त मीटिंगसाठी ठराविकांना तोंड बघून निमंत्रण दिले जाते असे वाटते, मग आम्ही काळे झेंडे दाखवू या आशयाचे पोस्ट केले असल्याचे पोलिसांना समजून आले. त्यामुळे नागरिक जागृती मंचाचे अध्यक्ष सतीश साखळकर यांना सांगली शहर पोलिसांनी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे अडुसष्ट प्रमाणे नोटीस बजावली आहे. सध्या जिल्हाधिकारी सांगली यांच्याकडील आदेशाप्रमाणे संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये बंदी आदेश लागू आहे. त्याचे उल्लंघन होणार नाही याची दक्षता घ्यावी. तरी आपण भेटीसाठी सनदशीर आणि कायदेशीर मार्गाचा अवलंब करून रीतसर पास घ्यावा. तसेच आपणाकडून अगर आपल्या समर्थकाकडून रा महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांचा सांगली जिल्हा दौरावेळी विनापरवाना काळे झेंडे दाखवणे अगर कोणत्याही प्रकारचे आंदोलन केल्यास त्यावरून कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास आपणास जबाबदार धरण्यात येईल. आपणाविरुद्ध आणि आपल्या कार्यकर्त्याविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल. अशी सदरची नोटीस ही आपणाविरुद्ध कोर्टात पुरावा म्हणून सादर केली जाईल याची नोंद घ्यावी, असे नागरिक जागृती मंचाचे अध्यक्ष सतीश साखळकर यांना सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी दिलेल्या नोटिसीत म्हटले आहे. मात्र पोलीस प्रशासनाने महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांची भेट घालून दिली असती तर नोटीस देण्याची आणि कायदा सुव्यवस्था बिघडण्याची वेळ आलीच नसती, अशी चर्चा जनमानसातून दबक्या आवाजात होत आहे.
सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेला स्थापन होऊन आज पंचवीस वर्ष पूर्ण झालेले आहेत. मात्र महापालिकेचा कारभार हा कायमस्वरूपी वादग्रस्त राहिलेला आहे. दिवसा ढवळ्या महापालिकेच्या व जनतेच्या कर रूपावर विद्युत घोटाळ्याच्या माध्यमातून जो कोट्यावधी रुपयाचा दरोडा घातण्यात आलेला आहे, त्याचा बर्वेमामा असेल, आमचे तानाजी रुईकर असतील, आम्ही सगळ्यांनी मिळून पाठपुरावा केला. लोकायुक्तांच्याकडे तक्रार केली. लोकायुक्तांनी एस आय टी स्थापना करायसाठीचा आदेश काढला. एस आय टी स्थापन करायला एक वर्ष घालवलं. एस आय टी स्थापन होऊन आता आठ महिने झाले. त्या एस आय टीच्या सदस्यांनी साधी एक मिटिंगसुद्धा आठ महिन्यात घेतलेली नाही. मग तुम्ही कुणाला पाठीशी घालता हे कळत नाही. त्या एस आय टीच्या सदस्यांना जाग आणण्यासाठी आम्ही एक दिवसाचा आज लाक्षणिक उपोषण करत आहोत. मात्र ह्या निमित्तानं आज आम्ही परत त्यांना आव्हान देत आहोत, दिवाळीपर्यंत जर ह्यांनी मिटिंग होऊन ह्या चौकशीत तड नाही लावली तर दिवाळीचा सण आम्ही ह्या एस आय टीच्या अधिकाऱ्यांच्या दारात साजरा करणार आहोत.